नमस्कार, सीमाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी खमंग असे तिळगुळाचे लाडू तयार करणार आहे. हे लाडू कडक न होता मस्त खुसखुशीत असे झालेले आहेत. हे लाडू करायचे म्हटले की आपल्याला टेन्शन असतं ते पाकाचं. तर या ठिकाणी मी परफेक्ट पाक कसा बनवावा किंवा कसा ओळखावा यासाठी काही महत्त्वाच्या टिप्ससुद्धा दिलेल्या आहेत. शिवाय हे लाडू वळण्याच्या अगदी दोन सोप्या पद्धती मी सांगितलेल्या आहेत, ज्यामुळे हाताला चटकासुद्धा बसणार नाही आणि लाडू पटापट वळून होतात. हे लाडू कसे करायचे आहेत ते बघूया. यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी तीळ. हे मी पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत, पण याच्याऐवजी जर गावरान तीळ घ्यायचे असतील तर ते सुद्धा घेऊ शकतो. तीळ कोणतेही घेतले तरी चालतील. 1 वाटी गूळ घेतलेला आहे. हा चिक्कीचा गूळ न घेता साधाच गूळ घेतलेला आहे. आणि पाव वाटी शेंगदाणे. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यात तीळ टाकून घेऊया. आता हे तीळ सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हलका सोनेरी रंग येईपर्यंतच भाजायचे आहेत. अगदी जास्त डार्क सोनेरी रंग येईपर्यंत सुद्धा भाजायचे नाही आहेत. हे जर जास्त भाजले गेले तर काय होतं की याची चव बदलते आणि हे थोडे कडसर असे लागतात, म्हणून हे हलका सोनेरी रंग येईपर्यंतच भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना अजिबात घाई करायची नाहीये. मंद आचेवरच हे तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजायला अजिबात वेळ लागत नाही, हे पटकन भाजून होतात. आपले तीळ भाजून झालेले आहेत आणि यांना छान सोनेरी रंग आलेला आहे. आता हे काढून घेऊया. याच कढईत शेंगदाणे सुद्धा भाजून घेऊया. शेंगदाणे चांगला सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे अगदीच ऑप्शनल आहेत, नाही टाकले तरी सुद्धा चालतील. किंवा शेंगदाण्याच्या ऐवजी जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही डाळ्यासुद्धा वापरू शकता. म्हणजे आपण चिवड्यात ज्या डाळ्या टाकतो ना, त्या डाळ्यासुद्धा तुम्ही इकडे वापरू शकता. खोबऱ्याचा किस वापरू शकता, ड्रायफ्रूट्स वापरू शकता. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही यात वापरू शकता. शेंगदाण्याला आता हलका सोनेरी रंग आलेला आहे. हे भाजून झालेले आहेत. शेंगदाणे थंड झाल्यानंतर याची सालं काढून घ्यायची आहेत आणि हे थोडे जाडसर असे कुटून घ्यायचे आहेत. आपले शेंगदाणे भाजून तयार आहेत. हे काढून घेऊया आणि गार होऊ देऊया. गॅसवर एका कढईत मी 1 चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. तूप टाकल्यामुळे आपले लाडू अगदी छान मस्त खुसखुशीत होतात. ह्यातच आता आपण जो गूळ बारीक चिरून घेतलेला होता ना, तो सुद्धा टाकून घेऊया आणि मंद आचेवर आता हा गूळ शिजवायचा आहे.
या ठिकाणी मी चिकीचा गूळ वापरलेला नाही, हा मी साधाच गूळ घेतलेला आहे. आपण नेहमी जो वापरतो तो साधाच गूळ घेतलेला आहे. हा गूळ घेताना आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा किसणीने किसून घेतला तरीसुद्धा चालेल, म्हणजे याचा पाक अगदी व्यवस्थित तयार होतो. गूळ आता पूर्ण वितळलेला आहे. याचा आपल्याला पक्का पाक बनवायचा आहे. पाक जर कच्चा राहिला तर हे लाडू चिवट होतात आणि नरमसुद्धा होतात, किंवा हा पाक जर का जास्त शिजला, ओव्हरकुक झाला तर ह्याची चव बदलते आणि हे लाडू थोडे कडसर लागतात. गुळाचा पाक परफेक्ट झालेला आहे की नाही हे कसं ओळखायचं? एका वाटीत अशा प्रकारे पाणी घ्यायचं आहे. हे साधं रूम टेम्परेचरचंच पाणी घेतलेलं आहे. यात गुळाचे 2-3 थेंब टाकून बघायचे आहेत. 2-3 सेकंद थांबायचं आहे आणि नंतर आपल्याला हा पाक चेक करायचा आहे. अशा प्रकारे आता अशा प्रकारे हा पाक ओढला जातो आहे, खेचला जातो आहे, म्हणजे हा पाक अजून तयार व्हायचा आहे. आपला पाक कच्चा आहे. जरा वेळ हा पाक आणखी थोडा शिजू देऊया. आता या पाकाचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि अगदी हलका झालेला आहे. यात छान बबल्स यायला लागलेले आहेत, म्हणजे आपला पाक तयार आहे. पुन्हा एकदा हा चेक करूया. पाण्यात 2-3 थेंब टाकून बघायचे आहेत आणि अशा पद्धतीने तोडून बघायचं आहे. हा तुटला जातो आहे म्हणजे आपला पाक आता तयार आहे. अशा प्रकारे याचा तुकडा पडतो आहे, अजिबात चिवट नाहीये, म्हणजे पाक परफेक्ट तयार झालेला आहे. या स्टेजला यात आपण जे तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतलेले होते ते सुद्धा टाकून घ्यायचे आहेत आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला अगदी पटापट करायची आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे सगळं मिश्रण चांगलं एकजीव करून घेऊया. आता हे मिश्रण आपल्याला एखाद्या ताटात काढून घ्यायचं आहे. त्या ताटाला आधी थोडं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण खाली चिटकणार नाही. हे मिश्रण मी ताटलीत काढून घेतलेलं आहे आणि आता अशा पद्धतीने 2 चमच्यांच्या मदतीने आपल्याला असे छोटे छोटे पार्ट्स बनवायचे आहेत. हे मिश्रण आता सध्या अगदी जास्तच गरम आहे, पण हे गरम असतानाच आपल्याला ह्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. हे मिश्रण जर थंड झालं तर याचा इथे घट्ट गोळा तयार होईल आणि मग आपले लाडू वळून होणार नाही. त्यासाठी आपल्याला चमच्याच्या मदतीने असे पार्ट्स बनवून घ्यायचे आहेत. आता याचा लाडू वळून घ्यायचा आहे. हाताला मी थोडं तूप लावून घेतलेलं आहे आणि आता आपण हे पार्ट्स करून घेतलेले असल्यामुळे ह्याचा लाडू अगदी लगेच वळून होतो. आपला लाडू वळून झालेला आहे आणि हा मस्त गोल गरगरीत झालेला आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या मिश्रणाचे लाडूसुद्धा पटापट वळून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला जर का ही पद्धत थोडी कठीण वाटत असेल, हाताला चटका बसत असेल तर आपण अगदी एका सोप्या पद्धतीने सुद्धा हे लाडू वळून घेऊ शकतो. मी तुम्हाला ती पद्धत सुद्धा आता दाखवणार आहे. यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत.
यासाठी आपल्याला अशा पद्धतीचे 2 चमचे घ्यायचे आहेत, खोलगट आकाराचे चमचे घ्यायचे आहेत आणि त्याला आतून तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे मिश्रण आहे ते आत चिटकणार नाही. आणि त्यात आता हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. दुसरा चमचा या पद्धतीने त्यावर ठेवायचा आहे आणि प्रेस करायचा आहे. वा, किती सुंदर असा लाडू तयार झालेला आहे ना, अगदी पटकन झालेला आहे, हाताला चटकासुद्धा बसला नाही आणि लाडूसुद्धा अगदी गोल गरगरीत असा वळून झालेला आहे. अशाच पद्धतीने ह्यात हे मिश्रण भरत जायचं आहे आणि दुसऱ्या चमच्याने प्रेस करत जायचं आहे. हाताला चटका न बसता हे लाडू अगदी पटकन वळून होतात आणि एकसारखे होतात. मी हे 1 वाटी तिळाचे लाडू केलेले आहेत, पण तुम्हाला जर हे जास्त प्रमाणात करायचे असतील, म्हणजे अर्धा किलो किंवा 1 किलोच्या प्रमाणात करायचे असतील तर हे छोट्या छोट्या बॅचेसमध्ये करायचे आहेत. छोट्या छोट्या बॅचेसमध्ये हे लाडू केल्यामुळे काय होईल की आपलं मिश्रण घट्ट होण्याच्या आधीच आपले सर्व लाडू व्यवस्थित वळून होतील, मिश्रण घट्ट होणार नाही. हा गुळाचा पाक बनवायला अगदी कमी वेळ लागतो आणि अगदी सोपा आहे, त्यामुळे 2-3 बॅचेसमध्ये जरी केले तरी हे लाडू करायला अजिबात वेळ लागणार नाही. सगळे लाडू करून झाल्यानंतर हे पूर्ण गार होऊ द्यायचे आहेत आणि पूर्ण गार झाल्यानंतरच आपल्याला हे एखाद्या एअरटाईट डब्यात भरून ठेवायचे आहेत, म्हणजे महिनाभरसुद्धा हे लाडू अगदी असेच छान खुसखुशीत राहतात. हे लाडू खूप पौष्टिक आहेत, त्यामुळे मुलांना देण्यासाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. हे लाडू तुम्हाला कसे वाटले या तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, ही रेसिपी आपल्या मित्रपरिवारात सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. Thank you.